नमस्कार मित्रांनो, या भागामध्ये आपण पाहूया शेळी पालनासाठी शेळीची निवड ही कशी करावी आणि आपण कोणती शेळी निवडायला पाहिजे. तर सुरुवातीला मी ज्या आपण मुख्य जाती शेळी पालनासाठी ज्यांचा विचार करतो त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती देईल. तर मुख्य जातीमध्ये आपण म्हणजे ज्या आपल्याला जाती मेनली आपण ज्यांच्याबद्दल विचार करतो त्या आहे शिरोई, जमुनापारी, बोर, बारबेरी, सुरती, बीटल, सोजत आणि उस्मानाबादी. तर आता मी थोडक्यात तुम्हाला या सगळ्या जातीबद्दल सुरुवातीला माहिती देईल आणि त्याच्यानंतर आपण कोणती जात ही शेळी पालनासाठी निवडायला पाहिजे याबद्दल मी तुम्हाला थोडं गायडन्स देईल. तर पहिल्यांदा आपण जाऊया शिरोईकडे. शिरोई ही मुख्यतः राजस्थान आणि गुजरातमधली जात आहे. ही वर्षातून 2 वेळेस पिल्ले देते. त्याच्यानंतर त्याचा जो बोकड असतो त्या शिरोई बोकडाचं वजन जे आहे ते असतं 50 किलो आणि जी मादी असते म्हणजे शेळी तिचं वजन आहे 40 किलो. म्हणजे हे जे वजन जे आहेत हे एक स्टँडर्ड आहेत, त्याच्यामध्ये भरपूर म्हणजे 50 पेक्षाही जास्त वजन असतात किंवा शिरोईची जी शेळी आहे तिचं 40 पेक्षाही जास्त वजन असतं. परंतु हे जे वजन आहेत हे स्टँडर्ड वजन आहेत, कमीत कमी जे थ्रेशोल्ड असतं ते हे आहे. म्हणजे शेळी पालनामध्ये जसं आपण शिरोईचा जर विचार केला, जर आपलं व्यवस्थित शेळीपालन चालू आहे का नाही हे जर पाहायचं असेल तर आपल्याकडे जो एक वर्षाचा बोकड असतो त्याचं कमीत कमी वजन हे 50 पाहिजे. ह्या हिशोबाने मी प्रत्येक शेळीचं वर्गीकरण केलेलं आहे वजनामध्ये. शिरोईबद्दल झालं. शिरोई नंतर येते जमुनापारी. जमुनापारी हे आहे उत्तर प्रदेशमधली आणि हिचं एक आहे, हिचा एक म्हणजे जो ड्रॉबॅक आहे तो आहे की हे वर्षातून फक्त एक वेळेसच हिची प्रजनन क्षमता आहे. या जमुनापारीमधल्या बोकडाचं वजन जो आहे ते असतं 50 ते 60 किलो आणि जी शेळी आहे तिचं वजन असतं 40 ते 50 किलो. त्याच्यानंतर आपण जाऊया बोरकडे. आता बोर ही मुख्यतः प्रामुख्याने दक्षिण आफ्रिकेमधली जात आहे आणि त्याच्यामध्ये जी बोर आहे ती वर्षातून 2 वेळेस पिल्ले देते. तर बोरमध्ये जे बोकड आहे तर बोकडाचं वजन असतं 110 ते 135 किलो आणि जी शेळी आहे त्या शेळीचं वजन असतं 90 ते 100 किलो. त्याच्यानंतर येते बारबेरी. बारबेरी जी आहे ही उत्तर प्रदेशमधली जात आहे. ही वर्षातून 2 वेळेस पिल्ले देते. यातील जो बोकड असतो त्याचं वजन आहे 40 किलो आणि जी मादी असते त्याचं वजन आहे 24 किलो. त्याच्यानंतर येते सुरती. सुरती जी शेळी, ही जी शेळी आहे ही मुख्यतः प्रामुख्याने आढळली आहे सुरतमध्ये, सुरत आणि बडोदामध्ये. ही पण वर्षातून 2 वेळेस पिल्ले देते. या सुरती शेळीचा जो बोकड असतो त्याचं वजन असतं 30 किलो आणि जी शेळी असते तिचं वजन आहे 32 किलो. त्याच्यानंतर आपण जाऊया बीटल. ही जी शेळी आहे ही प्रामुख्याने आहे पंजाब आणि हरियाणामधली. ही पण वर्षातून 2 वेळेस पिल्ले देते. या शेळीमधल्या बोकडाचं वजन असतं 50 ते 62 किलो आणि जी शेळी आहे त्या शेळीचं वजन आहे 35 ते 40 किलो.
त्याच्यानंतर <clears throat> येथे सोजत, ही सोजत जी शेळी आहे ही आहे राजस्थानमधली. ही पण वर्षातून 2 वेळेस पिल्ले देते आणि या शेळीमध्ये बोकडाचं वजन असतं 50 ते 60 किलो आणि शेळीचं वजन असतं 40 ते 50 किलो. त्याच्यानंतर येथे आपल्याला सगळ्यांना माहीत असलेली उस्मानाबादी शेळी. ही शेळी पण वर्षातून 2 वेळेस पिल्ले देते. ह्या शेळीमध्ये जो बोकड असतो त्या बोकडाचं वजन आहे 34 किलो आणि जी शेळी आहे तिचं वजन आहे 32 किलो. तर आता आपण या सगळ्यांबद्दल एक थोडक्यात माहिती घेतली. आता आपल्याला जर शेळीपालन करायचं असेल तर आपण कोणती प्रजाती आपण म्हणजे कोणती शेळीमधली कोणती जात आपण सांभाळायला पाहिजे याचं मी तुम्हाला याबद्दल तुम्हाला मी थोडक्यात माहिती देणार आहे. तर आपल्याला जर प्रामुख्याने आपण विचार केला तर आपल्याला शेळी पालनामध्ये म्हणजे जर आपल्याला शेळीपालन करायचं असेल तर आपल्याला एक म्हणजे असे जे प्रश्न असतात ते म्हणजे मी शिरोही सांभाळू का बोर सांभाळू का उस्मानाबादी सांभाळू. तर मी या तिन्ही प्रश्नांचं जर आपण वर्गीकरण करायला गेलो तर मेनली मी या तिन्ही शेळींबद्दल या 4 प्रामुख्याने मुद्दे घेतले आहेत. ते आहेत कामगार, बँक प्रोजेक्ट, या तिन्ही जाती आणि ईदसाठी का नियमित. म्हणजे आता मी थोडक्यात ह्या सगळ्या मुद्द्यांचं पण विश्लेषण करेल. पण जर समजा आपण शेळीपालन जर करायचं ठरलं तर मी शिरोई, बोर आणि उस्मानाबादी या तीन जातींचं हा जो टेबल बनवला आहे त्याबद्दल तुम्हाला मी थोडक्यात माहिती देतो. आता जर आपण शिरोईचा विचार केला तर शिरोईचा जो आज मार्केट रेट चालू आहे तो आहे 350 ते 450 रुपये पर किलो. बोरचा जर विचार केला तर बोरचा मार्केट रेट चालू आहे 1500 ते 3500 रुपये पर किलो. त्याच्यानंतर उस्मानाबादीचा विचार केला तर उस्मानाबादीचा मार्केट रेट चालू आहे 200 ते 250 पर किलो. म्हणजे जर तुम्हाला जिवंत शिरोईचं पिल्लू जर विकत घ्यायचं असेल, जिवंत <clears throat> बोरचं जर पिल्लू विकत घ्यायचं असेल किंवा जिवंत उस्मानाबादीचं जर पिल्लू विकत घ्यायचं असेल तर हा रेट आहे. मग 350 ते 450 रुपये किलो, 1500 ते 3500 रुपये किलो आणि 200 ते 250 रुपये किलो यापैकी जो रेट आपल्याला परवडतो तो त्या रेट म्हणजे जो आपल्या बजेटमध्ये जी शेळी बसते त्या शेळीचं आपण शेळीपालन करण्यासाठी त्या जातीची आपण निवड करायला पाहिजे. पण आता जर समजा आपण थोडक्यात आणखी मी थोडी माहिती देतो पुढे. आता शिरोईचं जर आपण विकत घ्यायला गेलो एक पिल्लू तर ते कमीत कमी मिळतं 30 किलोचं. बोरचं जर विकत घ्यायला गेलो तर ते पण असतं 30 किलोचं आणि जर उस्मानाबादीचं विकत घ्यायला गेलो तर ते भेटतं 15 किलोचं.
आणि जर ॲव्हरेज रेटचा विचार केला तर शिरोईचा ॲव्हरेज रेट येतो 400 रुपये. म्हणजे एका पिल्लाचा म्हणजे जर समजा मार्केटमध्ये कुठून जर ॲव्हरेज रेट काढला तर तो आहे 400 रुपये पर किलो. बोरचा जर विचार केला तर तो आहे 2500 रुपये पर किलो. आणि उस्मानाबादीचा जर विचार केला तर ॲव्हरेज रेट निघतो 225 रुपये पर किलो. त्याच्यानंतर एका पिल्लाचं जर वजन आपण 30 किलो पकडलं शिरोईच्या तर त्याची किंमत होते 12,000 रुपये. एका पिल्लाचं वजन जर 30 किलो आपण बोरचे पकडलं तर त्याची किंमत होते 75,000. आणि एका पिल्लाचं उस्मानाबादी शेळीच्या पिल्लाचं वजन जर आपण पकडलं तर ते होतं 15 किलो, तर त्याची किंमत होते 3,375 रुपये. आता पहिला मुद्दा जर लक्षात घेतला तो आहे कामगार. जर आपल्याला शेळीपालन करायचं असेल आणि जर आपण त्याच्यासाठी कामगार ठेवणार असाल तर आपल्याला कमीत कमी हे 20 शेळीपासून सुरुवात करावी लागते, तर आपल्याला त्या कामगाराचा खर्च परवडतो. मग आपण जर शिरोईचे 20 पिल्लांचा विचार केला तर तो येतो 2,40,000 रुपये. म्हणजे एकूण 20 पिल्लांच्या शिरोईच्या 20 पिल्लांची किंमत होते 2,40,000 रुपये. आणि जर बोरचा विचार केला तर बोरच्या 20 पिल्लांची किंमत होते 15 लाख रुपये. आणि उस्मानाबादीचा जर विचार केला तर उस्मानाबादीच्या 20 पिल्लांची किंमत होते 67,500 रुपये. मग आता यामध्ये जर थोडक्यात विचार करायला गेलं तर आपल्याला परवडणारी म्हणजे सुरुवातीला जर आपण शेळीपालन कमी किमतीत चालू करायचं असेल तर कमी किमतीत शेळीपालन चालू करण्यासाठी परवडणारी शेळी जर आपण त्याच्याबद्दल विचार करायला गेलो तर आपल्याला सरळ हे दिसतं की आपल्याला उस्मानाबादी शेळी हीच आपल्याला सुरुवातीला परवडते. त्याच्यानंतर आता फरक जर पाहायला गेलं तर 1500 ते 3500 रुपये किलो ह्या बोरच्या किमतीचं बोरची किंमत आहे मार्केटमधली. म्हणजे बोरमध्ये आपण 1500 रुपयापासून 3500 रुपयापर्यंत आपण खरेदी करू शकतो. पण तोच जर शिरोई आणि उस्मानाबादीचा विचार केला तर तो आहे 350 ते 450 आणि 200 ते 250. मग बोरमध्ये एवढी तफावत का? म्हणजे 1500 रुपयापासून सुरू होतोय आणि 3500 पर्यंत मिळतोय. ह्याचं एक कारण आहे, बोर ही म्हणजे सुरुवात आजपर्यंत जोही माणूस किंवा जोही व्यक्ती शेळीपालन करायचा विचार करतो तो डायरेक्टली पहिल्यांदा बोरचा विचार करतो, कारण की त्याला त्याच्यात नफा खूप दिसतोय. मग हा नफा खरंच म्हणजे सुरुवातीला जसा आहे तसा शेवटपर्यंत राहणार आहे का? जर हा राहणार असता तर बोरची किंमत ही 3000 ते 3500 रुपयाच्या मध्ये राहिली असती. पण हा नफा जो सुरुवातीला होता तो आता राहणार तसा पुढे चालून तसा राहणार नाही, कारण की प्रत्येक शेडमध्ये बोर, प्रत्येक जण बोरचा विचार करतोय, त्याच्यामुळे त्याची किंमत ज्या म्हणजे एकदा लोकांनी 1500 रुपयापासून 3500 रुपयापर्यंत केली आहे. त्याच्यानंतर शिरोईचा विचार केला तर शिरोईचं पण वजन व्यवस्थित वाढतं, पण त्याचे वजन जर पाहायला गेलं तर त्याचा रेट आहे 350 ते 450 आणि उस्मानाबादीचा आहे 200 ते 250. म्हणजे जर आपण शेळीपालन या तीन जातीचा विचार करून करणार असेल तर आपल्याला सेफ जर शेळीपालन करायचं असेल, म्हणजे कायम नफ्यामध्ये जर आपल्याला शेळीपालन ठेवायचं असेल तर आपण शिरोई किंवा उस्मानाबादी या दोनच जातीचा विचार करावा, कारण की बोर ही जात शामृगासारखी झालेली आहे. शामृगासारखी म्हणजे काय, तर शामृगाचं जसं होतं सुरुवातीला मार्केट, त्याप्रमाणे बोरचं मार्केट आहे. त्याच्यामुळे बोरला प्रिफरन्स द्यायचा का नाही हे तुम्ही ठरवा. पण शिरोई आणि उस्मानाबादी ह्या